नमस्कार, आपण पाहत आहात Citizen News Network. पुढील बातमी आहे लातूर जिल्ह्यातून.
भारतीय जनता पार्टीचा स्थापना दिवस लातूर शहरात जल्लोष व आनंदात साजरा. भारतीय जनता पार्टीचा स्थापना दिवस कार्यक्रम हा भाजपाच्या प्रत्येक कार्यकर्त्याने संघटन पर्वात घेतलेल्या परिश्रमाचा जो आविष्कार सर्वांनी मिळून दीड कोटी सभासद करून दाखवलेला आहे, त्याचा जल्लोष, आनंद साजरा करण्यात आला. आपण देखील जवळपास साठ हजार सदस्य नोंदणी केल्याचे शहर जिल्हा अध्यक्ष देवीदास काळे यांनी सांगितले. त्याच पद्धतीने प्रत्येक मंडलात वातावरण निर्मिती करण्यासाठी शंभर टक्के सदस्यता, सक्रिय सदस्यता, बूथ रचना, मंडल रचना याप्रमाणे न भूतो असा कार्यक्रम लातूर शहरातील महात्मा गांधी चौक येथे घेण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात लातूर शहर जिल्हा अध्यक्ष देवीदास काळे यांच्या हस्ते झेंडावंदन करून करण्यात आली. यानंतर देवीदास काळे, रवि सुडे, प्रदीप मोरे, शैलेश गोजमगुंडे, डॉक्टर अर्चना पाटील चाकूरकर, मोहसीन शेख, रागिणी यादव, श्रीराम कुलकर्णी, ॲडव्होकेट दिग्विजय काथवटे, विपुल गोजमगुंडे, प्रेरणा होनराव यांनी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केले. यानंतर महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्र भाऊ फडणवीस यांनी ऑनलाईन पद्धतीने व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे कार्यकर्त्यांशी संवाद साधला. कार्यक्रमासाठी पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. सिटीजन न्यूज नेटवर्कसाठी मुख्य संपादक मासूम खान यांचा लातूर शहरातून विशेष रिपोर्ट.
करण्याकडे आपण अत्यंत वेगाने ही वाटचाल करून दाखवली, त्याबद्दल महाराष्ट्राच्या भारतीय जनता पक्षाचं मी मनापासून अभिनंदन करतो आणि आपल्या या दीड कोटी सदस्यांमुळे पुन्हा एकदा जगाच्या पाठीवरचा सर्वात मोठा पक्ष म्हणून आपला भारतीय जनता पक्ष स्थापित झालेला आहे, हे सांगताना मला अत्यंत आनंद होतोय.
खरं म्हणजे आज अ, अतिशय आमच्या दृष्टीनं, देशवासियांच्या दृष्टीनं अतिशय आनंदाचा दिवस आहे. आज आपले आराध्य प्रभू रामचंद्रांच्या अ, नवमी नवमी आपण ज्याला म्हणतो तो दिवस आज आहे. आणि दुसरा विषय म्हणजे भारतीय जनता पार्टीचा स्थापना दिवस पण आज योगायोगाने आलेला आहे आणि त्याच्यामुळं संपूर्ण देशभरामध्ये पार्टीच्या वतीनं हा उत्सव साजरा केला जात आहे. आणि महाराष्ट्रामध्ये दीड कोटी सदस्य संख्या झालेला करणारा हा भारतीय जनता पार्टी हा पक्ष आज दीड कोटीचं टार्गेट पूर्ण करून आजच्या दिवशी आनंद उत्सव साजरा करत आहे. देशातच नाही तर जगातला सर्वात मोठा पक्ष, तेरा कोटी सदस्य संख्या असलेला हा पक्ष आहे आणि त्याचा उत्सव आज संपूर्ण देशभरामध्ये साजरा होतो. आणि त्याचाच भाग म्हणून आज लातूर शहरामध्ये सुद्धा अतिशय उत्साहाने दिवसभर हा कार्यक्रम घेऊन कार्यकर्ते, पदाधिकारी या कार्यक्रमामध्ये सहभागी.